बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्या अनागोंदी आणि मनमानी कारभाराचा फटका शिरोळकर नागरिकांना बसला आहे. पाणीपुरवठा योजनेच्या कामाची मुदत संपूनही योजना पूर्ण झालेली नाही आहे. यामुळे पाणी योजनेचे ठेकेदार आणि योजनेचे कन्सल्टंट यांना काळ्या यादीत टाकून पाणी योजनेचे काम काढून घ्यावे अशी मागणी करत पृथ्वीराजसिंह यादव यांनी शिरोळ नगर परिषद प्रशासनाला धारेवर धरलंय. शिरोळ शहरातील पाणी योजना पूर्ण करावी, जनतेला मुबलक पाणी मिळावे या मागणीकरता पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारपासून पुन्हा शिवाजी चौकात धरणे आंदोलनाला सुरुवात झाली आहे. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी अजित नरे आणि पालिकेचे अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. यावेळी यादव यांनी पाणी योजनेसंदर्भात प्रश्नांची सरबत्ती करत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं.
साहेबांना मी विनंती केली होती की काही ठराविक लोक याच्यामध्ये उपस्थित पाहिजेत. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पाणीपुरवठे ठेकेदार जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत का? पाणीपुरवठे ठेकेदार आले असतील तर. काय नाव आपलं?
पवार, दादासो पवार.
दादासो पवार.
पवार.
पण कंपनीचं नाव काय तुमच्या?
Eagle infra.
म्हणजे देसाई म्हणत ना मालक तुझे देसाई?
हो.
मग मालक कुठं हजर आहेत?
ते नाही आले ते आज नाहीत अवेलेबल ते.
हा, ते यायला पाहिजे ना, आपण निरोप दिला त्यांना मालकांना.
आज नाही आले ते.
तुमची पोस्ट काय तुमची?
ते सगळं बघतोय, प्रोजेक्टचं बघतोय, सगळं बघतोय इथलं मी.
हा, बघता मध्ये पोस्ट काय तुमची? तुमच्याकडे काय तर त्या कंपनी पाहिजे ना, तुमच्याकडे काय तर पत्र पाहिजे ना.
हो, आहे की.
पुढे की पोस्ट काय तुमची? सुपरवायझर आहे. जरा शांततेत सगळ्यांनी आपल्याला तर ते कंपनीच्या मालकांना बोलवून घ्यायला लागेल, त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. कंपनी मालक पाहिजे, ज्यांनी ठेका घेतला की नाही त्या ठेकेदार मुंबईला, म्हणून तर आम्ही 2-3 दिवस तुम्हाला अवधी दिलता साहेब, त्यांना तात्काळ बोलून घ्या. विमानाचं तिकीट बुकिंग करा, जे कोल्हापूरला विमानसेवा नसेल तर त्याचे पैसे आम्ही सगळी वर्गणी काढून लोक आम्ही भरू शकतोय. दुसरं, ज्यांच्याकडे आपण कन्सल्टन्सी दिलती, देखरेख जी दिलती, ते संदीप गुरव असोसिएट ते आलेत काय? Sandeep Gurav associate project manager, ते मालक आले काय संदीप गुरवचे?
project manager
ते काय काळ्या यादीत जातात मानलेत काय? इचलकरंजीमध्ये पण ते काळ्या यादीत गेल्यात आपल्या माहिती आहे की नाही तुम्हाला? काळ्या यादीत आहे की इचलकरंजी तुम्ही याच्यात? मग तुम्हाला यायला नको ते उत्तर द्यायला, त्याला बोलून घ्या. होईल अर्थात संदीप गुरव नसतं तर माझ्याकडे नंबर आहे त्यांचा, फोन लावून त्यांना तात्काळ बोलून घ्या, तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. त्यांना बोलून घ्या संदीप गुरवना. तिसरे आपले MJPचे अधिकारी कोण आले होते? MJPचे PDMC charge असणारे कुठे आहेत? PDMCचे कोण? PDMC नाही, ठीक आहे, चालेल. म्हणजे खाजगी कन्सल्टंट आहे, ठीक आहे. आता ही तिन्ही साहेब माणसांना बोलून घ्या. नसेल तर काय विमानाचे तिकीट बुकिंग करा म्हणलं, आम्ही ऑनलाईन लगेच बुकिंग करतो. त्यांना बोलवून घ्या तुम्ही आणि आम्ही जे तुम्हाला प्रश्न मांडलेले त्याची काय काय कारवाई केल्या तुम्ही थोडक्यात आम्हाला सांगा. सगळ्या लोकांनी शिस्तीत निवांत सांगा, आम्ही ऐकून घेतो, नंतर आमचे तुम्हाला प्रश्न सांगतो.
याविषयी प्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, माजी नगरसेवक पंडित काळे, विजय आरगे, माजी सरपंच गजानन संगपाळ, राहुल यादव आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी शिरोहून सुभाष गुरव.